महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
2025 शारदीय नवरात्री 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत साजरा केला जाणार आहे. यानिमित्त रायगड जिल्ह्यात वेगवेगळे माध्यमातून साजरा केला जाणार. उदाहरण दुर्गा दौड, देवीची सार्वजनिक स्थापना, घट स्थापना, गरबा आणि दांडिया मंडळ. यानिमित्त गरबा आणि दांडिया मंडळ जे आहे तिथे आम्ही दामिनी पथक आणि निर्भया पथकचे माध्यमातून विजिबल पोलिसिंग ठेवणार आहोत, जेणेकरून महिलांना छेडछाड होण्याचा काही विषय निर्माण होणार नाही. सोबतच असे सर्व मंडळांना सूचना देण्यात आलेली आहे की त्यांनी CCTV लावावा. माझी सर्व नागरिकांना, महिलांना, तरुणांना हे विनंती आहे की असा गरबा खेळ वरून परत जाताना त्यांनी काळजी घ्यावा की कुठलेही ब्लॅक स्पॉट प्रकारचे जे एरियाज आहे तिथे जाणार नाही आणि समजा काही गरज भासली तर जवळ पोलीस असणार आहे, त्यांची सहायता घेऊन सुरक्षितपणे घरी परत जावा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.